नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला Stephen guise यांचे पुस्तक मिनी हॅबिट्समधून हे सांगणार आहे की कसे तुम्ही एकदम सोप्या आणि छोट्या छोट्या सवयींनी स्वतःला पूर्णपणे सकारात्मक पद्धतीने बदलू शकता. आणि या सवयी इतक्या छोट्या आहेत की त्या पाळण्यात तुम्हाला दररोज 10 सेकंद ते 1 मिनिटांचा वेळ लागेल. तर चला लगेच सुरुवात करूया. काय तुम्ही सकाळी उठताच सर्वात पहिले तुमचा फोन शोधता का? आणि फोन मिळाल्यानंतर सर्वात पहिले तुमचे सोशल मीडिया अकाउंट चेक करता? कोणी काय शेअर केले, कालच्या पोस्टवर किती लाईक्स आले, कोणी कमेंट केली, मज्जा येते ना? आणि तुमचे आईवडील बोलत असतात की ही तुझी खूप घाणेरडी सवय बनत चालली आहे, लवकर सोडून दे. त्यांचं पण बरोबर आहे. सवयी या आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहेत. आपल्याला माहीत पण नसते की आपण सवयींसोबत जगत आहोत. जसे की आपण रोज सकाळी दात घासतो, ही पण एक सवय आहे. ही सवय आपण लहानपणापासूनच आपल्यासोबत जोडून घेतलेली आहे. वर्षानुवर्षे सारखी सारखी करून ती आपल्या आयुष्याचा एक भाग बनून गेली आहे. कोणतेही कारण नसताना तुम्ही सारखे सारखे तुमचा मोबाईल तुमच्या खिशातून बाहेर काढून चेक करता, ही सुद्धा एक सवय आहे. आपले आयुष्य हे एक परिणाम आहे आपल्या सवयींचे. लहानपणापासून तुम्हाला सवय आहे दात घासण्याची आणि यामुळेच तुमचे दात हे चांगले आहेत. खरे बघितले तर चांगल्या सवयी लावणे खूप कठीण असते आणि आपण मोटिवेट होऊन त्या गोष्टी करणे सुरू तर करून देतो, पण जास्त दिवस त्या टिकून नाही राहत. उदाहरणार्थ, तुम्ही कोणाकडून तरी प्रेरित होऊन ठरवले की तुम्ही रोज सकाळी उठून व्यायाम कराल, पण ही शक्यता आहे की थोडा वेळ करून तुम्ही लगेच हार मानाल किंवा असे होऊ शकते की तुम्ही 4 ते 5 दिवस हे कराल आणि पुन्हा परत तुमच्या जुन्या रुटीनवर परत जाल. यासोबतच मोटिवेशन संपले. चांगल्या सवयी लावण्यासाठी मोटिवेशनपेक्षा जास्त इच्छाशक्तीची गरज असते. या इच्छाशक्तीवर मी डिटेलमध्ये आधीच एक व्हिडिओ बनवला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर तसे बघायला गेले तर मोटिवेशन ही चांगली गोष्ट आहे, पण सहसा आपण त्या गोष्टींना घेऊन मोटिवेट होतो ज्या गोष्टी आपल्याला आवडतात, जसे की सुट्टीचा दिवस किंवा एखादा आवडीचा खेळ खेळणे. पण त्याच जागी जर तुम्हाला तुमच्या घराची किंवा रूमची सफाई करायची असेल तर त्यावेळी मोटिवेशन कुठेच मिळणार नाही. जर तुम्ही सुरुवातीपासूनच तुमच्या सवयी बदलण्यासाठी एकदम मोठा टार्गेट ठेवाल तर तुमची इच्छाशक्ती पण तुमची साथ नाही देणार. जसे की तुम्ही पहिल्याच दिवशी व्यायामात सर्व व्यायामाचे प्रकार करायला घेणार तर तुम्ही ते नाही करू शकणार. पहिल्याच दिवशी तुम्ही अर्धा तास किंवा 1 तासाचे मेडिटेशन करायला घेणार तर ते तुम्ही नाही करू शकणार. तर यावर उपाय आहे मिनी हॅबिट्स.
तुम्ही जी पण नवीन सवय लावू इच्छित आहात त्याची सुरुवात करायची आहे मिनी हॅबिट्सपासून, एकदम छोट्या छोट्या सवयींपासून. उदाहरणार्थ, जर तुम्ही संपूर्ण व्यायाम प्रकार करण्याची सवय लावणार असाल तर सुरुवात करा रोज बेसिक एक्सरसाइजपासून. यामुळे तुमची इच्छाशक्ती पण तुमचे साथ देईल, कारण बेसिक एक्सरसाइज करणे ही काही मोठी गोष्ट नाही, फक्त काही 15 ते 20 मिनिटाचे काम आहे. ही आहे मिनी हॅबिट्स. जर तुम्हाला 30 मिनिटाचे मेडिटेशन करण्याची सवय लावायची आहे तर सुरुवात करा फक्त 1 मिनिटापासून. थोड्या दिवसानंतर ही वेळ आपोआप वाढेल, पण तुम्हाला ही वेळ वाढवून लगेच 30 मिनिटाची नाही करायची, थोडी थोडी वाढवायची आहे. 1 मिनिटाची 2 मिनिटे, मग 3, मग 4, मग हळूहळू पुढे. त्याचप्रमाणे तुम्हाला सकाळी लवकर उठण्याची सवय लावायची असेल तर तुमचा टार्गेट सकाळी 5 वाजताचा नका ठेवू, सुरुवात करा 7 वाजतापासून. थोड्या दिवसांनी 15 मिनिटे कमी करून तो 6:45वर आणा, मग 6:30वर. असं करत करत काही दिवसानंतर तुम्ही सकाळी 5 वाजता उठण्याची सवय करून घ्याल. जर तुम्ही अचानक तुमची सवय मोठी कराल तर आत्ता सध्या जे तुम्ही करत आहात ते पण नाही करू शकणार आणि तुम्हाला ते पण ओझे वाटू लागेल. जर तुम्हीसुद्धा या मिनी हॅबिट्स फॉलो कराल तर या तुमच्या आयुष्याचा एक भाग बनून जातील आणि तुम्ही विना कोणत्या मोटिवेशनशिवाय हे सर्व करू शकाल. जसे की तुम्हाला दररोज दात घासण्यासाठी कोणत्याही मोटिवेशनची गरज लागत नाही. हे कसे होते ते आता बघा. ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा बाईक चालवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ॲसेलरेटर देण्यात आणि क्लच सोडण्यात होणाऱ्या कन्फ्युजनमध्ये सारखी सारखी बाईक बंद होऊन जायची आणि आज तुम्ही यावर लक्षसुद्धा देत नाही, कारण तुम्ही ती सवय करून घेतली आहे. ती सवय तुमच्या आयुष्यातील एक भाग बनून गेली आहे. असे यामुळे होते की सवयी या आपल्या मेंदूचा न्यूरल पाथवे आहेत. जितके जास्त वेळा आपण एकच काम वेळोवेळी करतो हा पाथवे जाड बनत जातो आणि जर आपण ते काम दुर्लक्षित करायला सुरुवात करतो तेव्हा हा पाथवे पुन्हा त्याच स्थितीला येतो. त्यामुळे एवढे लक्षात ठेवा की आपण आपल्या सवयी एकदम विचारपूर्वक बनवल्या पाहिजेत. आता हा विचार करा की विनाकारण सारखा सारखा फोन चेक करून आपली सवय कशी बनत आहे, काय फायदा होईल त्याचा? फायदा तर काहीच नाही होणार, पण हां, तुमची मस्करी नक्की होईल. एक सवय ही पण आहे की आपण मित्रांना भेटायला जातो आणि तिथे जाऊन आपण आपला फोन काढून बसतो. आता मित्रांना भेटायला आलोय की फोन बघायला आलोय हे तर तुम्ही तुमच्या घरी पण करू शकता, पण ही तुमची सवय बनत गेली आहे की जेव्हा मित्रांना भेटायला जातो तेव्हा फोन चेक करत असतो. काम करत असताना सारखा सारखा फोन चेक करणे ही पण एक वाईट सवय आहे. जेव्हा तुम्हाला माहीत पडते की तुम्ही टेन्शनमध्ये असता तेव्हा तुम्ही चॅटिंग करता किंवा काहीतरी खायला सुरुवात करता, तेव्हा हे समजते की ही सवय वागणुकीतून आलेली आहे. आपली 45% वागणूक ही अशी आहे की जे आपल्याला माहिती पण नाही की ही वागणूक आपली सवय बनून गेलेली आहे.
सकाळी उठताच मोबाईल बघणे, कम्प्युटर चालू केल्यावर फेसबुक चेक करणे, विनाकारण आपला मोबाईल सारखा सारखा चेक करणे, नखे चावणे, पाय हलवणे, TV बघणे आणि अजून माहीत नाही काय काय. तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या आणि तुम्हाला माहीत पडेल की तुमची कोणकोणती कामे ही तुमची सवय बनून गेलेली आहे आणि कोणत्या गोष्टींना तुम्हाला बदलण्याची आवश्यकता आहे. तर हे होतं आजचं नॉलेज Stephen guise यांचे पुस्तक मिनी हॅबिट्समधून. जर आवडले असेल तर लाईक करा. मला लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणायचे आहेत. माझ्या या मिशनला पाठिंबा द्या, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओ शेअर करून. Thanks for watching. नमस्कार.